हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता सकाळचे सात वाजले आहेत आणि रात्री ना लाईट नव्हती, त्यामुळे मी भांडी वगैरे काही साफच नाही केली, कारण दिसतच नव्हतं काय. तर बघा इथं सगळा पसारा पडलाय भांड्यांचा आणि किचन वगैरे पण माझं क्लीन नव्हतं. तर आता उठलं पहिलं सगळं किचन वगैरे क्लीन केलं. आणि आज अर्णव स्कूलला नाही गेला, कारण त्याची तब्येत थोडी ठीक नाही, सर्दी वगैरे झाली आहे. आणि त्याच्या स्कूलमध्ये असं असतं की सर्दी वगैरे झाली ना स्कूलला यायचं नसतं, कारण बाकी मुलांना पण इन्फेक्शन होऊ शकतं. त्यामुळं त्याच्या मॅमनं सांगितलं होतं की ज्यांना ज्यांना सर्दी वगैरे आली तर त्यांनी येऊ नका. तर म्हटलं ठीक आहे, राहून दे. आता तो आहे बसलाय, अभ्यास वगैरे करायला लागलाय. असं तर आम्ही उठलो होतो, आवरलं सगळं, टिफिन वगैरे पण बनवला, पण नंतर त्याला जास्तच वाटत होतं सर्दी, तर मी म्हटलं राहून दे, नको जाऊ. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता मी सगळी भांडी वगैरे क्लीन करून घेतो, त्याच्यानंतर फौजी येतील, मग फौजींसाठी वगैरे नाश्ता बनवायचा आहे. चला मग करूया व्हिडिओला सुरुवात. आणि ना माझी रात्रीची भांडी होती ना ती सगळी मी क्लीन वगैरे केली आणि पाणी पण आलं होतं, तर कपडे वगैरे होती थोडीफार, कारण काल मी मुलांना दुपारी आंघोळ्या घातल्या होत्या, त्यांची कपडे होती ती पण धुवून वगैरे टाकली. आता फौजी पण आल्यात, फौजींचा आंघोळ वगैरे चाललंय, तोपर्यंत थोडासा टाईम आहे माझ्याकडं. म्हटलं चला बेड वगैरे क्लीन करते. आणि आता कुणाल पण उठलाय बघा, इथं खेळत बसलाय. आणि ह्या कचऱ्याच्या पिशव्या वगैरे आहेत ना त्या आणल्या होत्या फौजीने, तर आता त्याच्यावर तो खेळत बसलाय, बिल्डिंग वगैरे बनवतोय. चला मग आता मी पटपट हा सगळा बेड लावून घेते व्यवस्थित, तोपर्यंत फौजींचं पण आवरेल. मग फौजींना नाश्ता वगैरे बनवून देते. नाश्ता तर काय बनलेला आहे, जो आम्ही अर्णवला टिफिनला बनवला होता ना तोच मी गरम करून देईन. आज मी डोसे बनवले होते. चला मग. आणि ना अर्णवच्या टिफिनसाठी मी नाश्ता वगैरे बनवला होता, डोसे बनवले होते, तर तेच आता मी गरम करून देते. आणि अजून माझा कुणालचा नाश्ता राहिलाय, थोडा वेळानं करीन. अर्णवनं थोडंफार खाल्लंय सकाळी, बघूया जर म्हटलं तर त्याला आपण बनवायचं आहे.
आणि आज फौजींना लवकर जायचं, त्यामुळे खूप गडबड गडबड चालू आहे. आणि फौजींना पहिलं नाश्ता वगैरे दिलं, कारण फौजींना थोडं बाहेर जायचं होतं आज, त्यामुळे पहिलं त्यांचं आवरलं. आणि आता अजून मला बेड वगैरे लावायचा आहे, ते इथंच राहिली काम. आणि अर्णवचं बघा इथं मस्ती चालू आहे आणि सर्दी वगैरे आहे म्हणून स्कूलला नाही पाठवला आणि निवांत आता मस्ती चालू आहे दोघांची, कारण त्याच्या स्कूलमध्ये ना असं सर्दी वगैरे झाली की अलाउडच नाहीत करत, मग लगेच पॅरेंट्सला फोन करून बोलवून घेतात आणि घेऊन जावा म्हणतात घरी, कारण बाकीच्या मुलांना वगैरे इन्फेक्शन होतं, बरोबर आहे, कारण एकामुळे सगळ्यांना होते ना, त्यामुळं ते तर बरोबर आहे. तर म्हटलं राहू दे, स्कूलला जाऊ नको. थोडं त्याला वाफ वगैरे दिली मी, थोडं पॅरासिटमॉल वगैरे पाजलं होतं, थोडं ठीक आहे आता. चला मग आता मी बेड वगैरे लावून घेतो सगळं पटपट. आणि आता इथं माझी बेडची क्लिनिंग वगैरे झाली. त्याच्यानंतर मला आता पूर्ण घरातली क्लिनिंग करायची होती. आणि ज्या मी भाज्या वगैरे आणल्या होत्या, रात्रीच्या लाईट वगैरे गेली होती त्यामुळे मी फ्रीजला वगैरे काही लावल्या नाही, तशाच आणून ठेवल्या होत्या. तर म्हटलं चला आता लगेच मी त्या भाज्या वगैरे पण लावून घेतल्या. आणि उगाच फ्रीजमध्ये मग सगळ्या पिशव्या वगैरे होऊन जातात, तर जेवढ्या पाहिजेत गरजेच्या आहेत तेवढ्याच मी सगळ्या ठेवल्या. बाकी आता मी म्हटलं चला कचऱ्यामध्ये टाकून देऊया. आणि इथं कुणालची मस्ती चालू आहे.
आणि माझ्या आता सकाळची वगैरे कामं झाली, त्याच्यानंतर मला काही व्हिडिओ बनवायलाच टाईम भेटला नाही, कारण मुलं घरात असली ना खूप परेशान करतात आणि खूप अशी कामं पण असतात सकाळ सकाळी. तर आता दुपारचं रुटीन आहे बघा माझं, दुपारचं आमटी वगैरे बनवली मी आणि इथं मी भाजी बनवून ठेवली आहे. आणि मी आज वाटाणा आणि शेवगे शेंग होती, थोडासा मटर फ्लावर सगळी अशी मिक्स भाजी केली होती आणि मिक्स भाजी छान लागते. तर म्हटलं चला हातपाय धुवून घ्यायचा जा. आणि मुलांना पण थोडा वेळ खाली सोडलं खेळायला, त्याच्यामुळे माझी सगळी कामं आवरली. आज कपडे वगैरे पण जास्त होते तर कपडे वगैरे धुतली. आता चपाती बनवायची आहे मला, तिकडं मी भात वगैरे लावलाय गॅसवर इंडक्शनवरती. तर चला मग आता बाकीचं रुटीन बघूया पटपट. मी आता चपाती वगैरे बनवून घेते. आणि आता पावणे एक झालाय, फौजी येतील थोड्या वेळात. आता यांना खेळायला सोडलं होतं बाहेर, थोडा वेळ खेळून आल्या. चला मग करूया आता व्हिडिओला सुरुवात आणि दाखवते माझं रुटीन दुपारचं. तर मी चपाती बनवते पटपट.
आणि आता ना माझ्या चपात्या वगैरे सगळं बनवून झाले. आणि हे बघा इथं मी छान छान चपात्या वगैरे बनवून ठेवल्या. आता फौजी पण येतील थोड्या वेळात. आणि आज सुकी भाजी काही बनवली नाही, कारण सकाळी मी आलू असं डोसे वगैरे बनवले होते ना, त्यासाठी बटाट्याची भाजी बनवली होती, तर आहे शिल्लक होऊन जाईल, तर म्हटलं राहू दे बनवायची. आणि या नारळाची चटणी वगैरे नाही करत, कारण इथं नारळ ना जास्त प्रमाणात मिळतच नाहीत आणि कधीतरी मिळाले तर खूप महाग आहेत नारळ, साठ सत्तर रुपयाला नारळ देतात आणि कधी कधी चांगले पण नसतात, खराब पण म्हणजे होतात. तर म्हटलं राहून दे, चटणी आपण बटाट्याची भाजी वगैरे बनवते आणि बटाट्याची भाजी मुलांना खूप आवडते, खातात छान प्रकारे. चला थोडीशी गरम करते भाजीला आता मी. आणि आता माझा सगळा स्वयंपाक झालाय, चपात्या पण झाल्या, भात पण झालाय, आमटी पण बनवली, भाजी पण थोडी गरम केली. चला आता फौजींचीच वाट बघते कधी येत आहेत, कारण आता जेवण गरम आहे तोपर्यंत आले ना तर लगेच वाढता येतं. आणि आज बघा मी जेवण बनवून बसले तर आज आले नाहीत, आणि कधी कधी जेवण बनलं नसतं आणि मग येतात, तर काही हरकत नाही. चला आज काहीतरी काम असेल त्यांना जास्त, त्यामुळे वेळ झाला असेल, येतील आता थोड्या वेळात. तोपर्यंत मी मुलांना विचारते, त्यांना पाहिजे असेल तर त्यांना देते जेवायला, आणि मी आणि फौजी परत नंतर जेवीन. चला मग. आणि आज बघा किती छान ऊन पडलंय, एकदम कडक कडक असं ऊन पडलंय, खूप छान वाटतंय. आणि आमच्या गॅलरीमध्ये जास्त काय ऊन येत नाही, थोडंफार ऊन येतं, इथंपर्यंतच येतं, इकडं पूर्ण गॅलरीमध्ये येत नाही. पण आज छान ऊन पडलंय, छान वाटतंय. आणि मी ना आज कानातले घातलेत, कारण जेव्हा मी टोपी वगैरे घालतो ना तेव्हा कानातले घातले की खूप असं कान दुखतात, त्यामुळं नाही घालत. पण आज म्हटलं चला आज टोपी पण नाही तर थोडं कानातलं घालावं, छान वाटतं कधी कधी तरी. आणि संध्याकाळी आता बघूया, संध्याकाळची थंडी जरा जास्त वाजते, दिवसभर थोडं ऊन पडतं ना तर छान वाटतं, जास्त म्हणजे थंडी वाजत नाही. आणि असं गॅलरीत वगैरे गॅलरी ओपन ठेवली ना तर ऊन आतमध्ये पण येतं थोडं थोडं, छान वाटतं, मग रूम वगैरे गरम होतात. पण संध्याकाळी परत चार नंतर आणि थंडी सुरू होते. चला काही हरकत नाही, दिवसभर तर थंडी वाजत नाही तर छान वाटते. तर एवढी थंडी होती ना, आता हळूहळू ऊन जास्त पडत आहे आणि थंडी कमी होत आहे, त्यामुळे छान वाटते. आणि बघा किती छान ऊन पडले. आम्ही खूप वाट बघतोय अशा उन्हाची, रोजच्या रोज असं ऊन पडावं, पण छान वाटतं मस्त.
आणि बघा आता फौजी यायला लागल्यात, स्कूटी दिसते. आणि फौजी आले ना, व्हिडिओ चालू असला की लय हसवतात. आणि आता इथं फौजी येत आहेत आणि मी त्यांना जास्त नाही दाखवू शकत कारण त्यांनी ड्रेस घातलाय आर्मीचा, त्यामध्ये लपून लपून येत आहेत. चला मग आता आपण फौजी आले जेवायला वगैरे वाढूया. आणि ऊन तर काही छानच आहे, त्यामुळे आज मस्त वाटतंय. चला मग आता आम्ही जेवतो, खूपच वेळ झाला, दीड वाजायला आलेत आता. पटपट घेते मी वाढून सगळ्यांना. फौजी आता आवरतायत, हातपाय वगैरे धुवून घेतील, तोपर्यंत मी वाढून घेते सगळ्यांना. आणि बघा ऊन किती मस्त वाटतंय ना, छान छान ऊन आहे सगळीकडे मस्त असं. आणि आता संध्याकाळचं रुटीन आहे माझं. भात लावलाय मी कुकरला आणि सकाळपासून व्हिडिओ काही बनवलाच नाही. दुपारनंतर जेवण वगैरे झालं, त्याच्यानंतर थोडा आराम केला आणि आज ऊन पण छान होतं, तर सगळे आम्ही थोडं वॉकिंग वगैरे करून आलो आणि व्हिडिओच नाही बनवला कारण मग काय दाखवणार, तेच तेच रुटीन दाखवायचं. मग म्हटलं राहून दे, काय नको बनवायला. आणि आता बघा माझं दुप संध्याकाळचा स्वयंपाक झालाय, चपाती वगैरे बनवली आणि तिकडे भात पण लावलाय. आणि दुपारी मी मिक्स भाजी बनवली होती ना, ती थोडी अजून शिल्लक आहे, तर बघूया आणि काहीतरी अंड्याची पोळी वगैरे बनवी. आणि आता मी पापड वगैरे भाजून घेते. तर चला मग पापड वगैरे भाजून घेऊया आपण. आणि चला मग आपण पापड भाजून घेऊया. आणि जेवणात थोडंसं वेगळं काहीतरी असलं ना छान वाटतं, तर आपण पापड भाजूया मस्त मस्त. आणि हे पापड ना मी कॅन्टीनमधूनच आणले होते, बरं भरपूर दिवस झाला आणले आहेत आणि छान आहेत पापड. तळायची वगैरे गरज नाही, असं गॅसवर भाजले ना तर छान आहे, हेल्दी पण आहे, जास्त तेलकट होत नाही. आणि फौजी जास्त तेलकट वगैरे खात नाही, तर पापड बिपड तर हे असे भाजून दिले ना मग खातात. तर बघा आता हे छान असे भाजून घेते मी. आणि उडदाचे आणि मुगाचे असे दोन्ही मिक्स म्हणजे मिक्स आटा करून त्याचे पापड आहेत हे. बस. आणि अर्णवनं ना फौजींना सांगितलं होतं की आज चॉकलेट डे वगैरे आहे, कारण मुलांचं कसं एकमेकांना बोलून त्यांना माहीत असतं कुठला डे काय आहे. आणि माझ्या पण एवढं लक्षात नव्हतं. आणि फौजी म्हणले मला अर्णवनं सांगितलं होतं की मम्मासाठी चॉकलेट घेऊन या, तर बघा एवढे सगळे चॉकलेट घेऊन आले आहेत, खूप छान. ठीक आहे, म्हणजे मुलांना पण थोडे छान वाटतं आणि चॉकलेट म्हटलं मुलांना तर आवडतातच. तर बघा असं आहे आमचा चॉकलेट डे साजरा केला मस्त. चला मग तर चला मग आता आम्ही जेवून घेतो आणि मुलांना मी चॉकलेट वगैरे देते. चला मग. आणि आता आम्ही सगळ्यांनी जेवायला घेतले वाढून. चला मग आता आम्ही जेवतो आणि चाललंय मस्त असं जेवायचं.
आणि आता आमचं जेवण वगैरे झालं आणि बघा एवढी सगळी भांडी पडल्यात. चला आता पटपट भांडी वगैरे घासून घेतो. थंडी आहे अजून, संध्याकाळच्या वेळेला जास्त थंडी वाजते, दिवसभर काय एवढी वाजत नाही, पण संध्याकाळी थोडी जास्तच आहे. चला काय हरकत नाही, आता गरम पाणी लावले मी, गरम पाण्यानं भांडी वगैरे घासून घेते. आणि आमचं आज चॉकलेट डे सेलिब्रेशन कसं वाटलं, छोटंसंच होतं. अर्णवनं आणि फौजीने दोघांनी मिळून प्लॅनिंग केलं होतं. फौजींच्या लक्षात नव्हतं, अर्णवनं लक्षात दिलं होतं की पप्पा आज आठवण करून दिली होती अर्णवनं की पप्पा चॉकलेट डे आहे, चॉकलेट घेऊन या तुम्ही. तर फौजी चॉकलेट घेऊन आले होते. मुलांना पण चॉकलेट आवडतात, खूप झाले मुलं पण दोन्ही. चला मग आता मी भांडी वगैरे घासते, पटपट आवरते. आणि माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओमध्ये ना वेगळं काय करायला मला होईनाच झाले, कारण थंडी पण आहे आणि दुसरं काय दाखवता पण येत नाही. बघूया मग काय म्हणजे मला वाटलं तर वेगळी रेसिपी वगैरे मी ट्राय करीन आणि दाखवीन, तुमच्याबरोबर शेअर करीन नक्की. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye bye bye.